नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. भरपूर दिवसांचं स्वागत आहे. आताशी व्हिडिओ पण नाही टाकला आहे मी दहा पंधरा दिवस, दहा पंधरा काय जास्त गावी आल्यापासून एकदाच कदाचित व्हिडिओ टाकला असेल. पाठी आपली मंडळी आहे. तर आज जरा परत मॅगी पार्टीचा बेत, पण जागा थोडी अलग आहे आमची, पुढे गेल्यावर दाखवतो. चला, मंदिर शैली हो मंडळी, ही बघा पाटणा येता मॅगी टोप बी पितो. इकडे संस्कार लाकडा डिश नाही आणली इकडे मंदिर अशी डिश नाही आणली. गेल्या वेळी आपण इकडे केलेलो होतो.
हे बघ जीव. कोणते?
अयो
हे बघ गेले तिकडे दोन होते.
नाही ते असते नाही बघा, इथे गेल्या वेळी आपण इथे केलेलो होतो. जीव गेलो वाटतं इथे. हे बघा जीव मंडळी, नाणेटे.
मी पाय दिलो की का?
हे बघा
माका दिसले दोन. मी पाय दिलं, पाय दिले का नाही? लवड्या तू मर तिकडे. माका दोन दिसले.
मंडळी ना मंदिराचे दोन तीन जीव होते,
चालेल, मी पाठी चाललो मला भीती वाटते.
सगळे घाबरून मेले. जावचं आपल्याकडे ना लांब हा, दाखवते तुमका. त्या आधी ना तुमका फुला दाखवतो. इथे कावळे फुला आलेली होत. हे बघा कावळे फुला बघा मस्त फुलली होत. आणि जीव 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 आमका भीती वाटतं. पाटणा येतात नाणे ते पाटणा येतात ना, आणि ते काय ते सात येतात मागोमाग. दोन तीन दिसले काहीतरी, वेदनाक दोन दिसले नाही, इकडे दुसरीकडे चार दिसले, असे काहीतरी चार होते. ते येताना दिसणार वाटतं परत होत आमका. इकडे मॅगी हा, चला जाऊया, लांब जाऊचा तिकडे. पहिले वेदना म्हणजे आमच्या ना प्लेसच्या जवळ इलेली हो. ह्या प्लेस ना थोडा आमचा खतरनाक हा, काटेर येतं जरा सांभाळून.
वाट बघ
कवडे ना कवडे.
पाणी आहे बे, पाणी कधी? हे पाणी पाणी ना.
हे बघा इकडे बनवतो, दाखवते तुमका. इथे बनवू. ही बघा हे जागा चांगली आहे,
बनवूया.
आता मध्ये बनवूया की इकडे मिळतं
पाणी आहे जा अजून इथे बनवूया बघ.
मस्त. हे बघ इथेच बनवूया का आता.
इथे बनवूया का आता?
थांबा दाखवतो. ही जागा खतरनाक आहे आमची. बसक पण चांगली होत खाऊ का. इकडे आपली मंडळी एवढीच हा, पाच सहा जणच आम्ही, बाकी कोण पॉरबीर नाही आता ना, सर्व मुंबई.
पडो जा क्रिकेट
एवढे खतरनाक होत. चला पटापट काम करूया.
बस आता तिथे.
बघा इकडे चूल मांडायचं काम चालू आहे. मैदान चूल मांडता इकडे. तो बसून माहितीच नाही. ती बारकीला पाठची, बारकीला पाठची.
आडवी टाक. शाबाश शाबाश.
तिकडे जरा कुर्लो पकडूक सांगलो त्यांका, भाजून बघूया.
भेटलो कुर्लो तिघांनी कुर्लो घेऊन ये तुम्ही तिकडे जावा. कुर्लो घेऊन ये तिकडे.
एकच लाव ना ती वेदांत, ती बारकीवाली बसा. हम्म, चूल पेटून ना. इकडे पानं आणलेलो केळीची, काय खाऊ का ना, प्लेट विसरलेला आणू का मग ते केळीची पानं असतात रानटी, ती घेऊन येलो.
चिरा चिरा जावा. काय टेन्शन घेऊ नको.
चला चूल पेटवू घेतो मी.
नो.
सरकार शंभर रुपये होते.
म्हणजे इकडे मी इस्तो पेटवतो. ते बघा तिकडे मॅगी पेटवत, मॅगी हे करतात.
टी व्ही नाही जवळ. मी देणार होते. मी जाणार मी
प्लॅस्टिकचाच वापर करतो कारण ते
हे बघ
जावा दोघे जण आणि घेऊन ये शंभर वाले एक पन्नास आले की.
वला खाली, कारण इतर दिवशी आपलं काय पेटत तर नाही कधी. हे बघा
हे काय खडा.
इकडे पण दाखव.
पेटवून दे तरी चांगलं लवकर आधी, बाकी काय नाही.
एक चिरा चिरा मेलो लागतो तो.
बंद कर. हा बघा चांगल्यापणे इस्तो जरा पेटता हा. इकडे वेदान टोपात पाणी ओतून घेता आणि तिकडे आर्यनान बघितला जसे तुम्ही मॅगी काढून घेतला नाहीत. शौर्य तिकडे जरा सुकी सुकी लाकडा भेटतात काय बघता. कुर्लं बघूक सांगवलं तर काम करीत नाही झालं. जरा बघ प्लॅस्टिकचं पिशवतो पण इथे जाळून टाकतो, कारण इथे इस्तो पेटत नाही सरळ ना. आणि हे बघा आजूबाजूला जरा पाणी आहे, त्याच्यामुळे जरा तिथे पण खाली पाणी होता. पेटता तरी बऱ्यापैकी, जरा प्लॅस्टिक जाळतो म्हणून नको ठेवू नको, जरा इस्तो पेटवून दे.
काय ठेवू की अजून पाणी तर लागत का याच्यात?
चला मस्त वातावरण एकदम झाला. भर पावसात आहे असा वातावरण असं ना की मस्तच. हे बघा मॅगी इस्तो बरोपैकी पेटलो हा. बघा आणि मॅगी सोडतो. आणि बाकीची आपली मंडळी तिकडे कुर्लं उगूक गेलो हा. ती बघ तिकडे होत पुढे होत पुढे तिकडे
पाणी कमी झालं रे.
नाही बरोबर होत.
हो ते रे टेन्शन मत ले.
वीस मेला
पाणी जास्त आलं ना की मग बरोबर नाही होत मॅगी ना, नाही खाऊशी वाटत नाही मग.
पातळ होतं रे जाम.
किती होता किती काय म्हणता खाऊचे मी बघतो.
चला करूया तर.
मी हो ना.
बाकी इकडे जागा एक नंबर भेटली आपल्या का. इथे ना अजून एक पार्टी करणार आपण, चिकन पार्टीचा थोडा प्लॅन केलेला, बघूया. आणि तिकडे होत कुर्लो भेटलो होत काय माहित नाही.
हा
हा टाक तू बाहेर नको सोड, अरे पुढे तोंड पकड.
माझं नसाल.
हा जरासं पडलं मला. अरे अरे
चला हो बघा हे इकडे मसाला हे करतात. आणि हे बघा इकडे ते जरा फुकतो मी.
टाकू
मॅगी टाकून घेऊया. थांब माझे की मसाला म्हणून टाक. हे मॅगीचं थांबलेलो आणि मॅगी मसाला पण आपल्याकडे हा तिकडे आर्यन फोडता अजून हा.
बाजूला करतो.
तर हो हे बघा ढवळून घेतो मी थोडा. इथे इस्तेवचा प्रॉब्लेम ना, त्याच्यामुळे जरा लेट होता, बाकी काय नाही, बाकी बरोबर होत आपली मॅगी. इकडे मॅगी मसाला खातात पण चालू आहेत बघा.
खाऊ
नाकात धूर गेला पूर्ण डोळ्यात ना.
बोल.
एवढं पाणी आटू. चला हे बघा होता. हे बघा म्हणजे मॅगी झालेली आपली रेडी. एक नंबर कलर सुटलो ना.
केना कोणी आहे
माझं
काय मी केले साले या.
दादा आहे.
हं पाना कापणार आहे जरा सरळ कापा.
ए पंकज वाढतोय दादा रे माझ्या
पानावर खाऊचं तिकडे इस्ते वाहतो जरा पेटवत राहून दे, मग करूया मालूया का जाताना.
ना का
इस्ते विस्ते मॅगी काढून घेऊया. म्हणजे इकडे बसली आपली जेव का. आणि ही बघा मॅगी रेडी झालेली आहे. आणि पाना पण वाढून घेतलेली आहे तिकडे. आणि ह्यांना आधी खाऊ पण सुरुवात केला होती आधीच, सगळ्यांना घ्यायच्या आधी.
काय झाला अरे मी हो ना
हम्म चूल तिकडे ही करतो मग. चला इकडे वाळू घेतला ना चिरागान.
हे त्या खाऊ नको
वाढ अजून जरा ते हे झालं, पाणी कमी झालं ना, पण बरी झाली वाढ.
वाढू
कांदा बघ.
हा गरम आहे आतल्या आता वाटतं आपल्या का. पटापट दे आधी आधी एक एक दे चिराग, नंतर त्यांका दे. मग म्हणजे व्हिडिओ करू मग मागे दे त्यांका. त्यांका देऊ नका परत. आपल्या पण ताटावर वाढून ठेव. पाना आम्ही आता पाण्यात आणू हवी कधी पण, त्याका फुकट घालण्यापेक्षा पैसे.
तू पण नको
कोण होतो
तू पण
मी होतो.
तू कुठं तू माका
आणि नंतर तो एखाद्या बेडकांचा आवाज दिलो तो
तुला माहिती माहिती आहे होतो.
बेडकांचा
आपला ना मंडळी खाऊन वगैरे झाला, बसलेली हो. तो बघा तिकडे वेदांत टोप घासता झाला. आता घरी जाऊची तयारी आहे. त्या पान आणि लाकडं ठेवलेली हो इथे, कारण पुन्हा रुपये आपलं प्लॅन होणारच आहे इथे. आता मंडळी गावी आहे तिथेपर्यंत हा इथे आपण. चला म्हणजे आम्ही पण मस्त झाली होती मॅगी, थोडी फक्त पाणी कमी झालं पण बरी होती.
पाणी होतं.
तो बघा आणि इथेच पाणी ना, हे बघा एक नंबर, इथून पाणी वाहता खालते,
ते ना खाऊ पण येतात भूकंप.
इथेच पाणी वाहता. ते सुरी घे, इथे पाणी आहे बघा. इथे प्लॅन होता पण तर ना इथे कसा झाला नसता. हे बघा इकडे दगडी वगैरे होते ना, जंगल एकदम मस्त. आणि ही जागा ना आम्ही त्या दिवशी सड्यावरती आलो होतो इकडे फिरू का, ब्लॉग नाही केला त्या दिवशी, बघितली होती जागा मस्त एकदम कातळ एकदम सुका सुका होता. चूल पण मालून गेली.
ए मी घेणार हो.
ए तो खतर हा
वेदांत चुलीतून पाणी ए चुलीत पाणी आणतो टपात ना,
ए मी घेणार हो ना चिराग.
कशाला पाऊस नाही पडता.
नाही तरी पण माल.
हा, मारून द्या आपल्या कर्तव्य आपण काय.
आपण क- करून ठेवा. चला
आठवडा नव्हता.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
करा करूया. थांब थांब.
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा आपली मंडळी. चला तर मग बाय बाय.